आणि बाकीच्या असेल सगळ्यांची म्हणजे त्यांची झोपण्याची असेल. तर चला म्हणलं जेवण झालंय सगळ्यांचं असेल, मग तर झालंच आहे, बाकीच्यांचीही जेवणं झालेली असतील. तर म्हणलं थोडा वेळ गप्पा मारूया. तर आजचा टॉपिक आहे की युट्यूबर होणं सोपं आहे का, किंवा सोपं आहे असं खरंच आहे का? तर बऱ्याच लोकांना वाटतं की युट्यूबर होणं खूप सोपं आहे किंवा काही काहींना असं वाटतं की अवघडसुद्धा आहे. तर चला बाकीच्यांना सुद्धा लाईव्ह येऊ द्या, मग आपण गप्पा मारूया सगळेजण. ठीक आहे, थोडा वेळ मी वाट बघते कारण की आताशी एक मिनटं झालंय. आमच्या इथे I P L बघत आहेत बाकीचे. मी पण बघत होते थोडा वेळ, पण आता इकडं आली, म्हणलं चला आपण लाईव्हवर बोलूया सगळ्यांसोबत. तर त्याच्यामुळे मी लाईव्ह चालू केला. हॅलो, हाय, जेवण वगैरे झालंय का? तर कोण कोण लाईव्ह बघत आहे, चला पटापट हजेरी लावा. कमेंटमध्ये हॅलो हाय म्हणा, म्हणजे मला समजेल की कोण लाईव्ह बघत आहे, की नवीन लोक आलेले आहेत, नवीन सबस्क्रायबर्स आलेले आहेत, की कोण बघते लाईव्ह. तर बरेच असे व्हिडिओज वगैरे आहेत. तर मी कुठं बाहेर वगैरे गेले तर त्याचे व्हिडिओज मी अपलोड करत असते किंवा शॉर्ट व्हिडिओज पण टाकत असते. पण कधी कधी होतं काय की खूप कामं असतात, तर त्या कामांमध्ये व्हिडिओ एडिट करणं, त्याचा व्हॉइस ओव्हर करणं किंवा एखादं कॉन्टेंट शोधून आणणं, तर ह्या गोष्टी जमत नाही. तर म्हणजे असं खूपदा होतं की काय यूट्यूबरच तर आहे किंवा काय नुसतंच व्हिडिओ टाकायचे किंवा काय काम चाललं आहे, नुसतं टाइमपास चालला आहे, असं बऱ्याच जणांना वाटतं. पण तसं काही नाही. मी खरंच खूप सिरियसली आणि खूप मनापासून यूट्यूब चालू केलेलं आहे आणि यूट्यूबवर तसे व्हिडिओज पण टाकते. आणि म्हणजे जे मला बनवता येतं किंवा मी जे घरात स्वयंपाक कर करत असते तर त्याचे व्हिडिओज अपलोड करते किंवा कुठं बाहेर गेले तिथं काय काय बघितलं किंवा कोणत्या ठिकाणी गेलेले आहे मी किंवा आमच्या ग गावातली कोणती रीत आहे, जी पद्धत आहे एखाद्या फंक्शनची, एखादा सण कशाप्रकारे साजरा करतात, तर ह्या गोष्टी मी यूट्यूबच्या चॅनलवरती अपलोड करत असते, म्हणजे ह्या चॅनलवरती अपलोड करत असते.
तर बऱ्याच वेळेस होतं काय की कामांमुळे होत नाही ॲडजस्ट आणि ते व्हिडिओज वगैरे राहून जातात. म्हणजे खूपदा असं होतं की आता घरची कामं आहेत तर त्या कामांमुळे मला बाहेर जाता येत नाही किंवा घरची कामं आहेत म्हणून व्हिडिओ मला शूट करता येत नाही आणि मग ते तसंच राहूनच जातं. तर आत्ता नाही करत नंतर करते, आता नाही करत नंतर करते, अशा असं करून त्या गो गोष्टी तशाच राहून जातात. तर म्हणजे जे आता घरी राहतात आणि ज्या वाईफ वगैरे आहेत, म्हणजे काय हाऊस वाईफ वगैरे आहेत, तर त्या कसं घरचं पण काम करून आणि ते त्यांचं चॅनल वगैरे हे करतात, म्हणजे चालवतात वगैरे, तर त्या लोकांना पण खूप अडचणी येतात. असं नका समजू की फक्त व्हिडिओ टाकायचा म्हणजे म्हणून हे लोक टाकतायत, असं काही नसतं. खूप मेहनत लागते एखादा व्हिडिओ शूट करायचा, त्याचं एडिटिंग करायचं आणि त त्याला व्हॉइस ओव्हर करायचं, त्याला इफेक्ट वगैरे द्यायचे. तर खूप मेहनत लागते एक छोटासा व्हिडिओ बनवायलासुद्धा. तर कधी पण आपण कोणाचा एखादाचा व्हिडिओ बघू तर त्यावेळेस जर तुम्हाला खरंच मनापासून व्हिडिओ आवडला तर तुम्ही त्याला नक्की त्या व्हिडिओला लाईक करा, त्या व्हिडिओखाली छान एक कमेंट करा, जेणेकरून एका छोट्या यूट्यूबरला प्रोत्साहन भेटेल काम करण्यासाठी. कारण की आता सोशल मीडियावर पण काय होतं की थोडासा कोणाचा व्हिडिओ कसा हे बघितला की आपण काहीही भलतेच कमेंट्स करायला लागतो. म्हणजे समोरच्याला आता आपण मी सुद्धा आता इथून बोलत आहे, तुम्हा लोकांना कधी भेटलेली नाही, पण तरीसुद्धा तुम्ही तेवढ्याच आवडीने सगळे व्हिडिओज वगैरे बघता, व्हिडिओला लाईक करता, शेअर करता. तर ते एक कनेक्शन आपल्यामध्ये क्रिएट होतं, एक छान असं एक गोड नातं तयार होत असतं. तर काही ठिकाणी काय होतं की कोणाचाही व्हिडिओ बघितला की आपण एखाद्याचीच बाजू घेऊन बोलत असतो, तर तसं न करता आपल्याला काहीही माहीत नसतं की कोणाचं चुकलेलं आहे आणि कोण बरोबर आहे. तर आपण आपलं मत मांडू शकतो, पण आपण कोणाला काहीही वाईट नाही बोलू शकत. कारण की एखाद्या ला आपण वाईट बोललो आणि जर कोणी आपल्याला वाईट बोललं तर किती वाईट वाटतं. तर मग दुसऱ्यांना वाईट बोलण्याच्या अगोदर आपण सुद्धा तसा विचार करावा किंवा कमेंट्स वगैरे करताना पण थोडासा विचार करावा. ठीक आहे, कोणी कोणी खूप फालतू वगैरे व्हिडिओज टाकतात तर ते त्यांचं असोत, पण जे खरंच मनापासून जे हाऊस वाईफ आहेत किंवा माझ्यासारख्या मुली वगैरे आहेत, ते खरंच ते मनापासून प्रयत्न करत असतील यूट्यूब चॅनल ग्रो करण्यासाठी, तर नक्कीच तुम्ही छान आणि सुंदर असा सपोर्ट करा. कारण की खरंच खूप अडचणी येतात घरची कामं सांभाळून किंवा कोणी जॉब सांभाळून पण यूट्यूब करत असेल तर खूप अडचणी येतात. घरचे म्हण म्हणतच असतात की तू घरी राहतेस, तू घरचीच कामं करायला पाहिजे, तू घरी राहते म्हणजे त्याच कामासाठी तू राहिलेली आहेस, त्याच्यामुळे तू घरची कामं करायला पाहिजे, जसं माझ्यासोबत होत असतं. तर मी एक होम बेकर आहे, म्हणजे मी केकच्या ऑर्डर्स वगैरे घेते आणि ती केकच्या ऑर्डर्स वगैरे घेते आणि लोक मला केकचे ऑर्डर्स देतात, मी केक बनवून देते. तर माझं कसं शेड्यूल आहे, सकाळपासून म्हणजे जवळजवळ सहा वाजेपासून तर अकरा वाजेपर्यंत मला सगळी कामं करायची असतात. सकाळी सहा वाजेपासून तर अकरा वाजेपर्यंत मला कामं करायची असतात आणि त्याच्यानंतरून जर केकची ऑर्डर असेल तर मग ती केकची ऑर्डर मला कंप्लीट करायची. तर केकची ऑर्डर कंप्लीट करण्यासाठी अकरा वाजेपासून कामाला लागायचं तर चार पाच वाजेपर्यंत मी माझी जी केक बनवण्याची कामं आहेत की मला केकचे ऑर्डर्स मिळालेले आहेत तर त्या करत असते. आणि ते करून झालं की लगेच घरची कामं, म्हणजे भांडी असो, पाणी भरायचं, फुलझाडांना पाणी देणं, कोंबड्यांना दाणा पाणी टाकणं, माझ्या कुत्र्यांना बघणं, माझ्या लिओ आणि छोटू ह्यांना बघणं, ते झाल्याच्यानंतर कपडे वगैरे धुतलेले असेल त्यांच्या घड्या करणं, ह्यात वेळ होऊन जातो. त्याच्यानंतर लगेच स्वयंपाकाला सात ते आठ साडेआठपर्यंत स्वयंपाक आवरला जातो किंवा मॅक्झिमम नऊ वाजेपर्यंत. त्याच्यानंतर सव्वा नऊ साडेनऊपर्यंत जेवण होणं, त्याच्यानंतर लिओला छोटूला पुन्हा जेवण देणं आणि त्याच्यानंतर म्हणजे जवळजवळ मी दहा सव्वा दहाला फ्री होते. तर मग मग ह्या कामामध्ये म्हणजे अस असं डेली रुटीन असतं, तर त्याच्यामुळे मग हे जे व्हिडिओज बनवण्याचं काम आहे ते राहूनच जातं. आता जर एखादा मुलगा अस असतो तर त्याला कसं घरच्या कामांमध्ये तो एवढा गुंतून गेलेला नसतो किंवा त्याची तेवढी त्या कामाशी बांधिलकी नसते, तर त्याच्यामुळे त्याला काही अडचण येत नाही किंवा त्याला घरचेही टोकत नाही की तू आज स्वयंपाक का लेट केलास किंवा तू कुठं होतास, काय करत होतास, त्याला कोणी काही विचारणार नाही. पण आपण थोडंही लेट केलं तर एवढा लेट का झालं स्वयंपाक, आज काय झालं, लगेच प्रश्न विचारले जातात. किंवा मग असे प्रश्न उभे राहतात, आज केकच्या ऑर्डर्स जास्त होत्या का, का उशीर झाला, ते उशीर झाला वगैरे त्या गोष्टी वेगळ्या, त्यातल्या त्यात अजून स्वयंपाक कसा झाला याच्यावरून सुद्धा बोलणं. तर म्हणजे अशा गोष्टी होत असतात. ही गोष्ट सगळ्यांच्याच घरची आहे आणि सगळ्याच मुलींसोबत सगळ्याच बायांसोबत ह्या गोष्टी होत असतात. तर फ्रेंड्स, जे तुम्ही लोक पण बघत आहात तर व्हिडिओज वगैरे बघता, तर म्हणजे कधीमध्ये जर तुम्हाला एखादा व्हिडिओ आवडला तर नक्की एकदम छान मस्त अशी कमेंट करा, जेणेकरून मलासुद्धा छान वाटेल की चला आपण जे काम करतोय किंवा आपण जी घेतलेली मेहनत आहे ती कधी वाया जाणार नाही असं. आणि ज्यावेळेस तुम्ही लोक पण कमेंट करता किंवा व्हिडिओजला लाईक्स वगैरे असतात तर खूप छान वाटतं का अरे आपल्याला अनोळखी लोक पण किती छान सपोर्ट करत आहेत.
ज्यावेळेस मी यूट्यूब सुरू केलं त्यावेळेस तर मला असं वाटायचं की कोण व्हिडिओज बघेल, कोण माझे व्हिडिओ बघेल, पण बघणारे खूप आहेत. खरंच चांगले कॉन्टेंट द्यायला पाहिजे किंवा चांग चांगले जे चांगलं ज्ञान आहे किंवा चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्या यूट्यूबमधून दाखवल्या की लोक बरोबर बघतात. माझ्या घरचे तर अजूनही मला म्हणतात, तुझे व्हिडिओज कोण म्हणे बघतं, कोण तुला लाईक शेअर सब सबस्क्राईब करतं म्हणे, आम्हाला तर काय वाटत नाही म्हणे. आणि कधी लाईव्ह करत असते तर त्यावेळेस पण किती लोकं तुला लाईव्ह बघत आहेत, तर तेव्हा तू लाईक कर म्हणजे लाईव्ह वगैरे सेशन करते. मग ह्या गोष्टी कधी कधी कुठेतरी आपला आत्मविश्वास कमी होतो, म्हणजे आपण डगमगून जातो की आपण एवढी मेहनत करतोय आणि त्यातल्या तुम्ही ठीक आहे ना, तुम्ही नाही तुम्ही माझे व्हिडिओज नका बघू, पण कमीत कमी तुम्ही शाब्दिक सपोर्ट करू शकता ना. तर ते सुद्धा कधी कधी आपल्याला भेटत नाही. तर मग ह्या गोष्टींमुळे एखादा माणूस ना खूप निगेटिव्ह होऊन जातो. म्हणून तुम्हाला सुद्धा मी सांगते का, तुमचं जर कोणी मित्रमैत्रीण असेल किंवा घरात छोटे भाऊ बहीण असतील किंवा कोणी थोडंही चांगलं जरी काम म्हणजे थोडं पण एखादं चांगलं काम केलं तर त्यांना तुम्ही सांगा की अरे खूप छान केलं, असं छान करत राहा, किंवा अरे हे मस्त झालंय, तू खूप छान करतेस, तू खूप छान करतोस, अरे ही तुझ्यामध्ये क्वालिटी खूप छान आहे, असं आपल्याला म्हणायला काय जातं बरं. तर असं म्हणलं पाहिजे, एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. शेवटी माणसंच माणसाचे कामी येतात. तर त्याच्यामुळे तर कोणालाही निगेटिव्ह न करता किंवा कोणालाही काही दोष न देता आपण नेहमी चांगल्या गोष्टींना चांगला प्रतिसाद दिला पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे. तर म्हणजे असं मला वाटतं. आणि खरंच माझी यूट्यूब फॅमिली खूप छान आहे, खूप छान सपोर्ट करते नेहमीच. खूप छान असा प्रतिसाद मला तुमच्याकडून मिळतो, खूप बरं वाटतं मग मला. म्हणजे मला वाटतं की चला आपण काहीतरी छान चांगलं कॉन्टेंट देऊया किंवा चला काहीतरी आपल्या लोकांना आवडेल असं व्हिडिओज बनवूया, असं मग मला वाटतं. तर काल आम्ही यात्रेला गेलेलो, तर आमच्याकडे ना डहाणू तालुका आमच्या तालुक्यापासून जवळच आहे, तर तिथं खूप मोठी जत्रा भरते, महालक्ष्मी आईची अशी जत्रा भरते. तर तिथं ना आम्ही गेलेलो, तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ बनवून मी तुमच्यासाठी अपलोड केलेला आहे. खूप गर्दी असते आणि खूप मोठी अशी जत्रा आहे आणि पंधरा दिवस भरते. ज्यावेळेस हनुमान जयंती असते तर त्या हनुमान जयंतीच्या दिवसापासून पंधरा दिवस, तर पंधरा दिवसांची जत्रा असते आणि खूप लांब लांबून भाविक लोक येतात तिथं दर्शन घ्यायला मंदिरात. आणि त्यातल्या त्यात जी जत्रा भरलेली आहे ती जत्रा एन्जॉय करण्यासाठी खूप लोक येत असतात. तर मग मी त्याचा व्हिडिओ अपलोड कर केलेला आहे आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे. तर बस जे जे कोणी नवीन असतील तर त्यांनी चॅनलला व्हिजिट करा. जर माझे गावाकडचे व्हिडिओज आवडले तर नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि असंच अधूनमधून लाईव्ह भेटत राहू. कारण की कसं ज्यावेळेस मी लाईव्ह वगैरे येतो त्यावेळेस नवीन ऑडियन्स मलाही भेटते आणि नवीन नवीन लोक बघतात व्हिडिओज वगैरे. तर मग त्याच्यामुळे मी आता दोन म्हणजे दोन ते तीन दिवस झाले मी कंटिन्यू आता लाईव्ह येत आहे. नाही तर मी असं लाईव्ह येत नाही, कारण की आमची जेवणच खूप उशिरा होतात. म्हणजे जेवण वगैरे होतात पण मी फ्री उशिरा होते, म्हणजे दहा सव्वा दहा तरी वाजतात. मग मग मला लाईव्ह लाईव्ह घेऊशी वाटत नाही, तर असं होतं. तर मग मला ना खरंच प्रश्न पडतो असं की म्हणजे बाकीच्यांना खरंच असं वाटत असेल की यूट्यूबर होणं किती सोपं आहे असं, पण तसं काही नाही. जे मेहनत घेतात ते खरंच खूप मेहनत घेतात आणि खूप मेहनत लागते इथं. असं काहीच नाही की सहजासहजी एका रात्रीत फेमस होऊन जाणं किंवा असं काही नाही आहे. खूप मेहनत करावी लागते. आणि हां, यूट्यूबमध्ये बाकीचे लोक जे आहेत ते फुल टाईमसुद्धा काम करतात. म्हणजे ते लोक जॉब वगैरे करत नाही आणि फक्त आणि फक्त छान छान व्हिडिओज वगैरे बनवतात, त्यांच्या व्हिडिओजवर काम करतात. त्यांचा जर टॉपिक असेल तर त्या टॉपिक रिलेटेड काम करून खूप सुंदर असे व्हिडिओज पोस्ट करतात, अपलोड करतात. तर असं हे आहे. आणि काही पार्ट टाईम करणारे यूट्यूबरसुद्धा आहेत, तर तसे पण असतात. तर मी बऱ्याच जणांना असं बघितलेलं आहे आतापर्यंत की काम करता करता म्हणजे बाकीचा जॉब सांभाळता सांभाळता यूट्यूब वगैरे त्यांनी केलं. ज्यावेळेस यूट्यूबचं छान ग्रो झाला, चांगली ऑडियन्स वगैरे भेटली, तर त्यावेळेस त्यांनी जॉब वगैरे सोडला आणि फुल टाईम यूट्यूबमध्ये काम करायला लागले. तर असेही लोक आहेत. आणि विशेष करून तर महिला लोक पण खूप म्हणजे यूट्यूबर बनण्याचा प्रयत्न करत आहेत. तर त्या लोकांचंसुद्धा म्हणजे खूप आता मी ज्या बाया आहेत तर त्यांचे व्हिडिओज वगैरे बघते, त्यांचे चॅनल वगैरे बघते. तर त्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे ते रेसिपीज वगैरे सांगतात. कोणाला डान्स आवड करायला आवडतं तर त्या लोकांनी डान्स वगैरे करून ते व्हिडिओज अपलोड करत असतात. आणि काही काहींना कॉमेडी करता येते, छान ॲक्टिंग करता येते, तर त्याचे व्हिडिओज वगैरे टाकतात. आणि म्हणजे प्रत्येक गोष्टीचे यूट्यूबवरती व्हिडिओज भेटून जातात. पण म्हणजे तसं जे कॉन्टेंट आहे जे आपल्याला पाहिजे त्या गोष्टी पाहिजे आणि तशा छान छान गोष्टी अपलोड करायला पाहिजे. आणि यूट्यूबवर फेमस होणं वगैरे ह्याचा काही एकदम शॉर्टकट नाही. सगळ्यांना नियमित काम करावं लागतं आणि चांगले प्रयत्नसुद्धा करावे लागतात. तर तेव्हाच कुठंतरी आपल्याला जे यश आहे ते यश प्राप्त होतं. कारण की बऱ्याच अशा मी बऱ्याच जणांना बघितलं आहे की जे नवीन यूट्यूबर आहेत माझ्यासारखे, तर ते काही दिवस व्हिडिओज अपलोड करतात आणि परत पुन्हा एक दोन महिने ते लोक व्हिडिओजच टाकत नाही. तर मग तशामुळे काय होतं की जी आपल्याला जी ऑडियन्स भेटते ती मग ती ऑडियन्स वगैरे भेटत नाही, तर त्याच्यामुळे खूप अडचणी येतात. तर तसं करू नका माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो आणि माझ्या तायांनो, कारण की आहेत बऱ्याच अशा माझ्या मैत्रिणी आहेत, आता यूट्यूबवरूनच माझ्यासोबत त्यांची मैत्री झालेली आहे, ज्या नेहमी मला कमेंट करत असतात व्हिडिओजमध्ये वगैरे किंवा सांगत असतात, विचारत असतात, कधी कधी लाईव्ह जॉईन करत असतात. तर त्याच्यातूनच त्यांच्यासोबत माझी छान अशी मैत्री झालेली आहे. तर मग त्यांच्याशी बोलताना वगैरे समजतं किंवा त्यांचं चॅनल वगैरे बघितलं की समजतं की त्यांनी किती व्हिडिओज अपलोड केले किंवा काय. तर असंच आपण दुसऱ्यांकडून पण छान छान आणि चांगल्या चांगल्या गोष्टी शिकत असतो. तर अशाच आपण चांगल्या गोष्टी शिकाव्या आणि सगळ्यांचं मस्त असं यूट्यूब चॅनल ग्रो व्हावं, सगळ्यांना खूप चांगलं चांगलं पेमेंट यावं येवो हीच माझी प्रार्थना आहे. आणि कोणीतरी कमेंट केलेलं आहे, अभिमन्यू नमस्ते दादा, नमस्ते भाऊ, कसे आहात तुम्ही? काय जेवण वगैरे झालं का? कारण की आता टाईम झाला, जेवण तर झालंच असेल, साडेदहा वाजले. हो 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 भाऊ, मी जेवले. तर मला कधी कधी मलाच कधी कधी प्रश्न पडतो की खरंच यूट्यूबर होणं सोपं आहे का नाही? कारण की म्हणजे मला असं वाटतं की खूप कामांमध्येच मी गुंतून जाते आणि मग माझ्यासाठी हे ह्या गोष्टी राहून जातात असं. कारण की ना, जर आपल्याला यूट्यूबवर चांगलं ग्रो करायचं असेल तर इथंसुद्धा आपला टाईम देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि कधी कधी असं होतं की माझ्याकडे हातात मोबाईल वगैरे असतो, पण मी एडिटिंग करत असते, कधी कधी व्हॉइस ओव्हर करत असते. म्हणजे सगळी कामं करून झाल्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा तेव्हा. आणि त्यातल्या त्यात माझे दोन चॅनल आहेत तसेही. एक मी जे केक वगैरे बनवते तर त्याचा पण व्हिडिओज मी अपलोड करत असते आणि एक हे दुसरं चॅनल आहे. तर ह्या गोष्टीमुळे मग मला थोडंसं ॲडजस्ट करायला कधी कधी जमत नाही असं. कधी कधी काय होतं की केकचे ऑर्डर्स जास्त आल्या की मग काही जमत नाही. मग घरची कामं केली की त्याच्यानंतर केकचे ऑर्डर्स कंप्लीट करायचे आणि मग पुन्हा घरची कामं करायची, तर त्याच्यात मी थकून जाते. आणि केक बनवण्यासाठी अख्खा दिवस उभंच राहावं लागतं, उभं उभंच काम करावं लागतं, तिथे काही चेअर वगैरे बसायला नसते, मग त्याच्यामुळे खूप थकून जायला होतं. आणि मग ह्या चॅनलवरती व्हिडिओज अपलोडच होत नाही. आणि कधी कधी असं होतं की केकच्या ऑर्डर्स नसल्या की मग त्या दुसऱ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड अपलोड करायला मला जमत नाही. तरीसुद्धा मी फोटो अपलोड करत असते किंवा पोस्ट टाकत असते, काय ना काय करत असते. तर म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या चालत असतात, कारण की मेहनत तर प्रत्येक क्षेत्रात आपल्याला करावीच लागणार आहे. कोणत्याही आपण क्षेत्रात जावं तिथं मेहनत करणं करावीच लागणार आहे, कारण की मेहनतीशिवाय काहीच कुठेच यश नाही आहे. मेहनत प्रामाणिकपणे आणि सातत्याने.
करावी लागते तर आणि आता थोडंसं स्मार्टली पण काम करावं लागतं, तर तेव्हाच कुठेतरी आपल्याला यश भेटत असतं. अशा गोष्टी होत असतात. तर चला, आता बऱ्याच जणांनी लाईव्ह वगैरे माझा बघितला, सगळेजण लाईव्हमध्ये आले आणि त्यांनी हा व्हिडिओसुद्धा बघितला. त्यांच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. एकदम वेळात वेळ काढून तुम्ही सगळ्यांनी लाईव्ह जॉईन केला आणि हा व्हिडिओ पाहिला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आता शुभरात्री, कारण की आता जवळजवळ साडेदहा वाजायला आलेत, काय वाजलेत ते. तर मलाही झोपायचे, सकाळी लवकर उठायचं असतं, तर त्याच्यामुळे म्हणजे सहा साडेसहापर्यंत तरी उठावंच लागतं. आणि त्यातल्या त्यात आमच्याकडे एवढी लाईट जात असते की रात्री झोपायलासुद्धा म्हणजे झोपसुद्धा नीट लागत नाही. लाईट गेली की इतकं गरम होतं आणि त्याच्यानंतर झोप मोड होत असते. आज तर आमच्याकडे संपूर्ण दिवस लाईट नव्हती, खूप कमी वेळ लाईट होती आणि आता डायरेक्ट साडेआठ नंतरच लाईट आली. तर अशा गोष्टी होत असतात, कारण की गावाकडे आहे मी, गावाकडे तर अशा गोष्टी कॉमन आहेत. तर चला, बाय बाय, पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये आणि शुभ रात रात्री. स्वस्थ रहा, मस्त रहा.